रेतीची तस्करी करणारे ट्रॅक्टर जप्त. जाणून घेऊ याबाबत तहसीलदार उत्तम निलावाड यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
तालुक्यात अवैध रेती उत्खनन करून वाहतूक करीत असल्याबाबत तालुक्यातील नागरिकांकडून तक्रारी होत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही तहसील कार्यालयामार्फत वेगवेगळी पथके गठीत करण्यात आलेली आहेत. तरी पण काही लोक चकवा देऊन अवैध उत्खनन करण्याचा प्रयत्न करत आहेत. अवैध उत्खनन करतेवेळी जी वाहने पकडली गेली त्यावेळी त्या अवैध उत्खनन करणाऱ्या वाहनधारकांनी त्याच ठिकाणी वाहन उभे करून आमच्या ताब्यात पुढील कारवाईसाठी देणे अभिप्रेत आहे. परंतु काही वाहनधारक स्वतःचा जीव धोक्यात घालून वाहने पळवून घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी त्या ट्रॅक्टरवर मजूर बसलेले असतात. अशा वेळी वाहन पलटी होऊन मजुराची जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहन पकडल्यानंतर दंड भरून वाहन सोडवून घेण्याची तरतूद आहे, परंतु एखाद्या वेळी वाहन पलटून जीवितहानी झाली तर ती भरून न निघणारी गोष्ट आहे. म्हणून सर्व वाहनधारकांना विनंती आणि सूचना आहे की आपण वैधरित्या पास घेऊनच वाहतूक करावी, अन्यथा कोणत्याही परिस्थितीत अवैधरित्या वाहतूक करू नये असे माझ्यातर्फे आवाहन करण्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.